सुरुवातीलाच बातमी हिंदी विरोधातल्या मोर्चा संबंधातली. हिंदी विरोधातील मोर्चासाठी Thackeray बंधूंकडून बैठका घेण्यात येत आहेत. Uddhav Thackeray आज मुंबईतल्या सर्व शाखा प्रमुखांच्या बैठका घेणार आहेत, तर दुसरीकडे मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची देखील बैठक होणार आहे. संदीप देशपांडेंच्या उपस्थितीत ही बैठक होईल. पाच जुलैला निघणाऱ्या मोर्चाची Thackeray बंधूंकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे असंच म्हणावं लागेल. या बैठकांमधून मोर्चाचं नियोजन करण्यासंदर्भात सूचना देण्यात येणार आहेत. तर दोन्ही Thackeray बंधूंकडून सध्या मोर्चाची तयारी सुरू आहे. हिंदी विरोधातील मोर्चासाठी Thackeray बंधूंकडून बैठकांचा सपाटा सध्या सुरू आहे. पाच जुलैला निघणाऱ्या मोर्चाची Thackeray बंधूंकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे असंच म्हणावं लागेल. या बैठकांमधून मोर्चाचं नियोजन करण्यासंदर्भात सूचना देण्यात येणार असल्याचं कळत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत. जुई, या मोर्चातून एक प्रकारे शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी दिसून येते काय?
अगदीच आपण पाहतोय दीपाली की येत्या पाच जुलैला मनसेने हिंदी सक्ती विरोधामध्ये मोर्चा काढण्यात काढण्याचं नियोजन आहे आणि या मोर्चाला शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाकडून पाठिंबा देखील देण्यात आला आहे. केवळ हा एक पक्ष नाही तर इतरही महाविकास आघाडीतले जे उर्वरित दोन पक्ष आहेत त्यांनी देखील या मोर्चाला पाठिंबा दिला आहे. मात्र आता हा मोर्चा कसा असणार आहे, वेळ कितीची असणार आहे, याचा मार्ग कसा असणार आहे, या सगळ्याचं नियोजन करण्यासाठी आज मनसेने अकरा वाजता एक बैठक बोलावली आहे. दादरला ही बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये सर्व मनसेचे नेते उपस्थित असणार आहे. जसा मी मगाशी देखील उल्लेख केला की या मोर्चाचा मार्ग काय असणार आहे, नेमकं कोण कोण उपस्थित असणार आहे, वेळ काय असणार आहे, या सगळ्याचं नियोजन या बैठकीमध्ये केलं जाणार आहे आणि अजून पुढचे दोन ते तीन दिवस या बैठकांचं सत्र असं सुरू राहणार आहे. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाची देखील आज बैठक पार पडणार आहे. या सर्व शाखा प्रमुखांना स्वतः Uddhav Thackeray संबोधित करणार आहेत आणि या बैठकीमध्ये पाच तारखेला जो मोर्चा होणार आहे त्या मोर्चामध्ये कशा प्रकारे आपण आपली बाजू मांडू शकतो, कशा प्रकारे मनसेला सहकार्य करायचं, या सगळ्या सूचना शाखा प्रमुखांना दिल्या जाणार आहे. सर्वाधिक गर्दी कशा प्रकारे आपल्याला या मोर्चासाठी आणली जाऊ शकते या सर्वांचं नियोजन आजच्या बैठकीमध्ये Uddhav Thackeray कडून देखील केलं जाणार आहे. त्यामुळे या एका हिंदी भाषेच्या सक्तीसाठी त्याच्या विरोधामध्ये हे दोन्ही Thackeray बंधू एकत्र येणार आहेत आणि दोन्ही पक्षांच्या आज बैठका पार पडणार आहेत. त्यामुळे मनसेकडून संदीप देशपांडेंवर ते नेतृत्वाची जबाबदारी देण्यात आली आजच्या बैठकीचं आणि शिवसेनेकडून स्वतः पक्षप्रमुख Uddhav Thackeray आज बैठक घेणार आहे. दीपाली.
निश्चितच जुई, त्यामुळे Thackeray बंधूंकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू असल्याचं दिसतंय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.